आमचे सहकारी मार्गदर्शक डॉक्टर योगेश चांगल्या मार्गाने चांगल्या दिशेने चालण्याचा प्रयत्न बीड जिल्हा, बीड तालुक्यात खूप कमी लोक करत आहेत आणि त्यात थोडा सुशिक्षित शिकलेला नेता जेव्हा आपल्यासाठी काम करायला बाहेर येतो तेव्हा तो राजकारण आणि समाजकारणाची दिशा बदलण्याचा प्रयत्न करतो. मी हे तुम्हाला काय सांगत आहे, कारण मागचे 5-6 वर्षापासून आपला जो कार्यक्रम घेणे, समाजात मिसळणे याचा एक जो उद्देश आहे तो प्रत्येक एका एका माणसाचा, गावातल्या प्रत्येक भगिनीचा, तरुणांचा, वृद्धांचा फायदा कसा होईल हे डोक्यात घेऊन आम्ही काम करतोय आणि त्याच उद्देशाने आम्ही राजकारणात पाऊल टाकलेलं आहे. कारण काकू नानांचं आज आपण पूजन केलं, काकूंची आठवण माया भगिनींना सगळ्यांना आहे. काही जणींना तुमच्या आजी आजोबांना पण काकूंची आठवण इतक्या आहेत की ते आम्ही प्रत्येक घरात गेलं की काकूची एक आठवण, नवीन गोष्टी, नवीन स्टोरीज आम्हाला कळतात आणि त्यांचाच आदर्श घेऊन त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे की 80% तुम्ही समाजकारण करा, 20% राजकारण करा. आणि ते समाजकारण करण्यासाठी डॉक्टर योगेश यांना त्यांनी डॉक्टर बनवलं, कारण ह्याच डॉक्टरकीमधून तुम्ही काहीतरी भलं लोकांचं करू शकाल. आणि मागचे 13-14 वर्ष झालं बीडला आम्ही प्रॅक्टिस करत आहोत आणि त्यात महिलांच्या एक 11 ते 12 हजार.
आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ संपन्न झालेला आहे असे जाहीर करून उर्वरित सर्व डॉक्टर्स, त्यांचे टीम आणि सर्वांना विनंती आहे की आपण लागलीच आरोग्य तपासणी शिबिराला सुरुवात करावी. या ठिकाणी रक्तदान संपन्न होणार आहे. ज्या रक्तदात्यांना रक्तदान करायचंय त्यांनी समोर येऊन स्वयंस्फूर्तीने रक्तदान करावं.